नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक मी येथे कॉलेज घेऊन आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, Dr Rajendra Gode Medical College Amravati. याविषयी मी पूर्ण अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपलं हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे आणि त्याचा अगदी कट ऑफ दोन हजार चोवीसचा पण मी सांगणार आहे आणि त्या कॉलेजची फी स्ट्रक्चर पण सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे पूर्ण कॉलेजची बिल्डिंग काढलेली आहे. अशा ह्या प्रकारे हे कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचं डिटेल्स सांगायचं झालं तर अगदी हे कॉलेजचं इस्टॅब्लिशमेंट दोन हजार तेवीस असं राहिलेलं आहे आणि त्या कॉलेजचा कोड नंबर पण इथे मी दिलेला आहे. कारण मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये कॉलेजचा कोड नंबर मी का सांगत आहे, कारण जेव्हा आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस हे फॉर्म फिलअप करते वेळेस हा कोड नंबर टाकणं खूप आवश्यक असतं. त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना, पॅरेंट्सला लक्षात येत नाही की ह्या कॉलेजचा कोड नंबर काय आहे. तर त्या अनुषंगाने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये अगदी इस्टॅब्लिश झाल्यानंतर मी हे पूर्णपणे कोड नंबर पण अगदी प्रत्येक विद्यार्थ्याला, पालकांना सांगत आहे की जेणेकरून तुम्हाला पुढे ॲड ॲडमिशनच्या वेळेस हे फॉर्म फिलअप करते वेळेस तुम्हाला ह्या कॉलेजचे कोड नंबर माहिती असावे. त्या संदर्भात हे पूर्ण डिटेल्स सांगत आहे. तर कोड नंबर तुम्ही ते पाहू शकता, वन टू सिक्स वन याचा कोड नंबर राहिलेला आहे आणि त्याला हॉस्पिटल अटॅच असलेलं, त्याची कॅपॅसिटी पण इथे तीनशे बेडची इथं कॅपॅसिटी आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक आपण इथे पाहू शकता, वन फिफ्टीचा इंटेक आहे आणि तिथे इन्स्टिट्यूशनल कोठ्यामध्ये जवळजवळ बावीस ह्या सीट्स इथे दिलेल्या जात आहेत आणि उरलेल्या सीट्स ह्या स्टेट आपल्याला स्टेटमध्ये राहत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावतीबद्दल ही मी तुम्हाला माहिती सांगितली आहे आणि त्याच्याविषयी दोन हजार चोवीसमध्ये कट ऑफ किती राहिला होता तेही अगदी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे लक्षात येईल. तर त्यामध्ये तुम्ही अगदी दोन हजार पंचवीसमध्ये एक ऐंशी ते शंभर मार्क मायनस करून चला, म्हणजे तुम्ही त्या कॉलेजला ॲडमिशन तुम्ही यावर्षी घेऊ शकता. तर इथे कट ऑफ पण मी इथे दाखवत आहे. दोन हजार चोवीसचा कट ऑफ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी पहा, लक्षात येईल आपल्याला की डॉक्टर राजेंद्र गोडे अमरावतीच्या कॉलेजला किती गेला होता दोन हजार चोवीसला. तर एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना चारशे चारला मार्कला तिथे ॲडमिशन झालं होतं लास्ट इयरला आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फाय थर्टी फायला झालेलं होतं. व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फाय एटी फायला ॲडमिशन मिळालं होतं. एन टी वनच्या विद्यार्थ्यांना फाय सिक्स्टी सिक्सला ॲडमिशन मिळालं होतं. तर एन टी थ्रीला सहाशे तीनला तिथे विद्यार्थ्याला ॲडमिशन झालेलं होतं आणि ओ बी सीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा सहाशे तीन मार्कावरती ॲडमिशन मिळालेलं होतं आणि एस सी बी सीचा विचार केला तर सहाशे मार्कला विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं होतं आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सहाशे चार मार्कला तिथं ॲडमिशन झालं होतं. तर हे झालं दोन हजार चोवीसचं मी कट ऑफ सांगत आहे. यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही अगदी ऐंशी ते शंभर मार्क तुम्ही मायनस करून चला, म्हणजे तुम्ही ह्या कॉलेजमध्ये अगदी ॲडमिशन घेऊ शकता. आणि त्याचबरोबर इथे कॉलेजचा पण मी फी स्ट्रक्चर पूर्णपणे काढलेलं आहे. फर्स्ट इयरचं तिथे पूर्णपणे तुम्ही अगदी कॅटेगरीनुसार पहा म्हणजे लक्षात येईल. अगदी ट्युशन फीस, डेव्हलपमेंट फीस अगदी ओपन कॅटेगरीचं इथे तुम्ही मी तुम्हाला दाखवत आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आठ लाख पन्नास हजार एवढी राहिलेली आहे. आणि त्याचबरोबर ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस असे ही टोटल मिळून चार लाख त्र्याऐंशी हजार आठशे सदोतीस एवढी रुपये राहिलेली आहे. आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फीस चार लाख पंचवीस हजार अशी इथं आहे. आणि त्यानंतर V J category N T one two थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी seventy seven thousand two hundred seventy three rupees fee आहे. आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी ती फी स्ट्रक्चर काही नाही. तर हे झालं फर्स्ट इयरची फी स्ट्रक्चर सांगितलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचबरोबर इथं हॉस्टेलची पण इथं मी पूर्णपणे फी स्ट्रक्चर तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला पूर्णपणे हॉस्टेलला या कॉलेजला किती फीस लागत आहे. आणि त्याचबरोबर तिथे रूम्स पण अवेलेबल आहेत, ए सी नॉन ए सी त्याचेही ते चार्जेस दिलेले आहेत, तेही तुम्ही अगदी पाहू शकता. तर हे पूर्णपणे ह्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर आणि हॉस्टेलचं हे असं डिटेल्स मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवत आहे. Doctor Rajendra Gode Medical College Amravati Amravati या विषयी पूर्णपणे अगदी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही अगदी ह्या कॉलेजची पूर्णपणे डिटेल्स माहिती मिळेल. आणि काही डाऊट्स असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी डिटेल्समध्ये विचारू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.